उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हीही गोव्याला जाण्याचा प्लॅन करताय का? तर थांबा, त्याआधी एक नवीन नियम तुम्हाला जाणून घ्यायला हवा. त्यातही तुम्ही जर महिला आहात तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण पहा, कारण गोवा प्रशासनानं आता महिलांसाठी समुद्र किनाऱ्यांवर एक वेगळा झोन तयार करण्याचा निर्णय घेतला आहे, जिथे केवळ महिलांनाच प्रवेश असेल. प्रशासनानं हा नवीन नियम नेमका कशासाठी केला आहे, हा निर्णय घेण्यामागचं कारण काय आहे, याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात Loksatta live. गोव्यातील पर्यटन हे बहुआयामी आहे. गोव्यात समुद्र, नद्या, धबधबे, हिरवीगार जंगल, पर्वत आहेत. एकूणच काय तर संपूर्ण गोवा हे निसर्गानं वेढलेलं आहे. त्यामुळेच मोठ्या संख्येनं पर्यटक गोव्याकडे आकर्षित होतात. सीझन कोणताही असो, गोव्याचा निसर्ग कायमच निसर्गप्रेमींना साद घालतो. त्यातही तरुणाईला गोव्याचं जास्तच आकर्षण असतं. यामध्ये महिला पर्यटकही आहेतच. मात्र अनेकदा महिला पर्यटकांना समुद्र किनाऱ्यावर फिरताना पुरुषांकडून होणाऱ्या छेडछाडीसारख्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं. अशा अनेक घटना सातत्याने गोव्याच्या समुद्र किनाऱ्यांवर घडल्याचं निदर्शनास आलं आहे आणि त्यामुळेच या समस्येचं निराकरण करण्यासाठी गोवा प्रशासनानं महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महिलांसाठी समुद्र किनाऱ्यांवर एक वेगळा स्वतंत्र झोन सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार गोव्यातील अधिकाऱ्यांनी आरामबोल, मोरजिम, बागा, कलंगूट, मिरामार, बैना, बोगमलो, कोलवा, बागाटू आणि अश्वेम या समुद्र किनाऱ्यांवर चाळीस सीमांकित जलतरण झोन तयार केले आहेत. पर्यटन हंगामात या जलतरण झोनची संख्या वाढवून शंभर करण्यात येणार असल्याची देखील गोवा प्रशासनाची योजना आहे. प्रत्येक समुद्र किनाऱ्यावर आता तीन नियुक्त झोन आहेत. त्यात एक झोन हा कुटुंबासाठी असेल, एक पुरुषांसाठी असेल आणि एक केवळ महिलांसाठी असेल. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार तयार करण्यात आलेल्या या सीमांचं पालन केलं जाईल याची खात्री प्रशासनाकडून केली जाईल. त्यासाठी या ठिकाणी मुरिंग पार्टिशन आणि चिन्ह देखील आहेत. तसंच सुरक्षितता वाढवण्यासाठी या झोनमध्ये पाण्यातील सर्व खेळ देखील बंद करण्यात आले आहेत. सरकारने नियुक्त केलेल्या लाईफगार्ड एजन्सी दृष्टी मरीन अंतर्गत हा उपक्रम राबवला जात आहे. या एजन्सीनं गोव्यातील सर्वात व्यस्त समुद्र किनाऱ्यांवर स्विमिंग झोन तयार करण्यास सुरुवात केली आहे. महिलांसाठी असलेल्या झोनला प्रचंड सकारात्मक प्रतिसाद मिळाला असल्याचं दृष्टी मरीनचे ऑपरेशन मॅनेजर शशिकांत जाधव यांनी सांगितलं आहे. ते म्हणाले की जेव्हा महिला त्यांच्या कुटुंबासह येतात तेव्हा त्या एकत्र असतात, परंतु जेव्हा त्या एकट्या येतात किंवा त्या महिलांच्या एखाद्या ग्रुपमध्ये असतात तेव्हा त्या फक्त महिलांसाठी असलेल्या झोनला प्राधान्य देतात, कारण तिथे त्यांना निश्चिंत आणि सुरक्षित वाटतं. शशिकांत जाधव यांनी इकॉनॉमिक टाइम्सशी बोलताना ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
हा निर्णय घेण्याचं प्रमुख कारण म्हणजे महिलांनी अनेकदा समुद्र किनाऱ्यांवर त्यांचा छळ होत असल्याची तक्रार केली आहे. अशा तक्रारी पोलिसांकडे किंवा सोशल मीडियावर देखील करण्यात आल्या आहेत. समुद्र किनाऱ्यावर नकळतच महिलांचे व्हिडिओ आणि फोटो काढले जातात, तसंच स्विमसूटमध्ये असणाऱ्या महिलांवर टिप्पणी केली जाते आणि हे प्रकार सर्रासपणे समुद्र किनाऱ्यावर घडतात. हे थांबवण्यासाठी प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. दरम्यान प्रशासनाने महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं जरी हा निर्णय घेतला असला तरी त्यावर आता अनेकांनी टीका केली आहे. कारण काही लोकांचं म्हणणं आहे की झोनचं विभाजन करण्यापेक्षा तुम्ही सुरक्षा वाढवा. समुद्र किनाऱ्यावर जर सुरक्षा वाढवली तर महिलांबाबतच्या ह्या गोष्टी म्हणजे छेडछाड असे प्रकार थांबवले जातील. विलगीकरण करण्यापेक्षा समुद्र किनाऱ्यांवर विशेष सुरक्षा कर्मचाऱ्यांना तैनात करा, म्हणजे महिलांची सुरक्षा अधिक चांगल्या प्रकारे सुनिश्चित केली जाऊ शकते. मानवाधिकार कार्यकर्ता अल्बर्टिना अल्मेडा यांनी the economic टाइम्सशी बोलताना म्हटले की आज तुम्ही महिलांसाठी वेगळे झोन तयार करत असाल, नंतर तुम्ही स्थानिक आणि पर्यटकांसाठी देखील वेगळे झोन तयार कराल. परिणामी यात मच्छीमार लोक त्यांचं क्षेत्र गमावतील. त्यापेक्षा वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल किंवा विशेष सुरक्षा कर्मचारी असणं हाच यावर प्रभावी उपाय ठरेल असं त्या म्हणाल्या. महिलांच्या सुरक्षेसाठी गोवा प्रशासनाने घेतलेला हा निर्णय खरंच तितका प्रभावी ठरेल का, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा Loksatta live.